एका पक्षाचं नेतृत्व करताना फक्त वारसा असून चालत नाही, तुमच्याकडे सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची वृत्ती, नेतृत्व गुण, ऐकून घेण्याची वृत्ती, समजून घेण्याची वृत्ती, मीपणा बाजूला ठेवण्याची गरज असते. पक्षाचं नेतृत्व कसं असावं आणि कसं असू नये याचं उदाहरण एकाच दिवशी पाहायला मिळालं. गुरुवारी shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची 99वी जयंती होती. उबाठा आणि shivsena असे दोन मेळावे पार पडले. आता दोन्ही मेळावे जर पाहिले तर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. अंधेरीमध्ये उबाठाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. आता यावेळी वाटलं होतं की uddhav thackeray काहीतरी वेगळं बोलतील, विधानसभेनंतर कार्यकर्ते नाराज झालेत, त्यांना बळ देतील, पण नाही, तेच तेच रडगाणं त्यांनी ऐकवलं. मग निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या, विधानसभा निकाल मला पटला नाही, तेच तेच सगळं. आणि दुसरीकडे बीकेसीत शिंदे सेनेचा मेळावा पार पडला. सेना बळकट करण्यावर भर देण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शिवसैनिकांना केलं. आपण आमदार, खासदार, मंत्री व्हाल, पण बाळासाहेबांचे शिवसैनिक होणं हे अधिक महत्त्वाचं आहे. आणि पुढचं वर्ष हे बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. या वर्षात गावागावात shivsena आणि घराघरात शिवसैनिक तयार करा, shivsena अधिक बळकट करा, हीच बाळासाहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल असं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री eknath shinde काय म्हणालेत ऐकूया.
आपण जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत. आपण सर्वसामान्यांच्या दुःखाला वाटणारे, खरं म्हणजे त्यांचं दुःख दूर करणारे कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून माझ्यासाठी राजकारण हा समाजकारणाचा एक मार्ग आहे. पण तुम्ही सर्वांनी एक गोष्ट माझ्या सकट लक्षात ठेवली पाहिजे. आपण आमदार व्हाल, खासदार व्हाल, मंत्री व्हाल, सगळी पदं मिळतील, पण सर्वात आधी तुम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहात हे कदापि विसरू नका. आणि म्हणून ज्या शिवसैनिकांनी आपल्याला मोठं केलं, माझ्या सकट आपल्याला आमदार केलं, खासदार केलं, कुणाला नगरसेवक, कुणाला महापौर, कोण मंत्री, मुख्यमंत्री झाले, हा शिवसैनिक आपल्याला मोठा करतो. आपल्या निवडणुकीत तो मरमर काम करतो, स्वतः उमेदवार बनून फिरतो, लोकांसमोर जातो, माझा उमेदवार कसा चांगला याचं ब्रँडिंग मार्केटिंग करतो आणि आपल्याला निवडून आणतो. पण फक्त त्याची एवढीच अपेक्षा असते की तो जेव्हा अडचणीत असेल, संकटात असेल, मग पोलीस स्टेशन, हॉस्पिटल, छोट्या छोट्या गोष्टी असतात, तेव्हा मात्र आपण त्याच्या संकटात त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, हे आपण पाळलं पाहिजे.
बाळासाहेब सांगायचे, सगळ्यात मोठं पद शिवसैनिक आहे आणि म्हणून त्याला अडचणीत मदत करा, तो आयुष्यभर आपली सेवा करेल, आयुष्यभर shivsena वाढवण्यासाठी काम करेल.
म्हणजे कुठे eknath shinde यांचं सकारात्मक भाषण तर कुठे uddhav thackeray यांचं टीकात्मक नकार घंटा असलेलं भाषण. कपटाने वागणाऱ्यांना उचलून आपटण्याची हिंमत दाखवा, भ्रमात राहिलो म्हणून फसगत झाली, ही यांची भाषा. आता त्यांच्या भाषणातला एक मुद्दा ऐका.
लोकसभा आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या वेळेला मी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो हे बोलायच्या ऐवजी मी जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो आणि महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो बोलत होतो. काय चूक आहे त्याच्यात? काय हिंदू देशप्रेमी नाहीये? काय हिंदू महाराष्ट्र भक्त नाहीये? आम्ही मराठी आहोत पण आम्ही सुद्धा हिंदूच आहोत. पण ह्यांनी जो काय घरोघरामध्ये जाऊन प्रचार केला की uddhav thackerayने हिंदुत्व सोडलं, काय मी सोडलं? तुम्हाला जर का वाटत असेल सांगा मला की होय तुम्ही हिंदुत्व सोडलं, सांगा तुम्ही मला. उलटा अनिल देसाईंना विचारा, अनिल देसाईंच्या सभेमध्ये ती चिता कॅम्पमध्ये सभा घेतली होती, अशीच गर्दी उसळली होती, चौफेर गर्दी होती, 90% जास्त लोक तिकडे मुसलमान होते. आणि साहजिकच मी हिंदीमध्ये भाषण केलं आणि त्या भाषणात मी त्या तमाम मुसलमानांना विचारलं की क्या आपको लगता है मैंने हिंदुत्व छोड़ा है? त्यांनी सांगितलं नाही. आणि मग मी पुढचा प्रश्न विचारला, मग माझं हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे की नाही? आणि त्यांनी सगळ्यांनी हात वर करून सांगितलं की आम्हाला मान्य आहे, आम्हाला मान्य आहे. कुठे सोडलं मी हिंदुत्व?
हिंदुत्व सोडलं की नाही हे मुसलमानांना तुम्ही विचारलं आणि त्यावर ते नाही म्हणाले. त्यांना तुमचे हिंदुत्ववादी विचार पटतात का, तर ते हो म्हणाले. म्हणजे जरा अजबच न्याय आहे. अहो आता हिंदूंना विचारा ना की त्यांना तुमचे विचार पटतायत का, तुमचं हिंदुत्व हे खरंय की नकली, ते हिंदू सांगतील की मुस्लिम? हे म्हणजे चोरांनाच विचारायचं की मी केलेली चोरी तुम्हाला पटते ना, मी काही चुकीचं केलं नाही ना, मग सगळे चोर म्हणणार हो बरोबर आहे. हा कुठला न्याय आहे? म्हणजे टीका, सुडाची भाषा, मला कसं फसवलं, याशिवाय uddhav thackeray यांच्या भाषणात वेगळं काही नसतंच. यावेळी पुन्हा एकदा त्यांनी अमित शहांवर टीका केली. अमित शहांना माझ्या नादी लागू नका असा एक इशारा पण दिलाय. म्हणजे जास्त आमच्या नादी लागाल म्हणजे जेवढं अंगावर याल तितके वळ घेऊन दिल्लीला जाल अशा शब्दात त्यांनी अमित शहांवर टीका केली आहे. म्हणजे आपल्या भाषणातून एकतर मोदी किंवा अमित शहा यांच्यावर टीका आणि RSS वर टीका केल्याशिवाय भाषण रंगतच नाही हे बहुतेक त्यांना कळलंय वाटतं. पण यावेळच्या भाषणात एक गोष्ट जरा स्पष्ट केली, म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून sanjay raut ओरडतायत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढणार. पण uddhav thackerayंकडून काही स्पष्टीकरण आलेलं नव्हतं, पण ते अखेर आलं.
तुम्ही सगळे शपथ घेऊन सांगा, आपल्याशी कपटाने वागणाऱ्यांना उचलून आपटण्याची हिंमत तुम्ही दाखवणार असाल, सूड घेणार असाल तर या निवडणुका मी एकट्याने लढल्याशिवाय राहणार नाही. महापालिका निवडणुकीत कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय घेईन. अरेच्चा, हे काय बोलले uddhav thackeray? म्हणजे एरवी मंत्री, आमदार यांना तुच्छ समजणारे, त्यांना वेळ न देणारे, त्यांचं ऐकून न घेणारे uddhav thackeray म्हणताय की मी कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय घेईन. असं कसं? निवडणुका जवळ आल्या की कार्यकर्त्यांना जवळ करायचं, त्यांची विचारपूस करायची, त्यांना डोक्यावर बसवायचं आणि मग धाडकन त्यांना पाडून टाकायचं. मग तू कोण आणि मी कोण, ही यांची वागण्याची नेहमीची पद्धत. अहो uddhav thackeray, आता तरी जागे व्हा. म्हणजे किती दिवस रडगाणं गाणार? सहानुभूती एकदा मिळते पण सारखी सारखी नाही. सुडाचं राजकारण हे फार काळ टिकतही नाही, त्यामुळे सुडाची भाषा आता तरी बंद करा. eknath shinde आणि इतर शिवसैनिक बाहेर पडून त्यांनी सरकार स्थापन केलं, अनेक योजना आणल्या, कामं सुरू केली, दुसऱ्यांदा सत्तेत आले. आता shivsena बळकट करण्यावर लक्ष देताय आणि तुम्ही अजून तिथेच अडकलायत. मला सूड घ्यायचाय, सूड घ्यायचाय असंच म्हणताय. गद्दारांचा वरदहस्त नष्ट करायचा आहे, पण तिकडे शिंदे सेनेत उबाठा गटातील लोकांचं इन्कमिंग सुरू झालंय. शेवटी सूड घ्यायला आणि निवडणुका लढवायला तुम्ही चारच लोक शिल्लक राहाल असं व्हायला नको. त्यामुळे निदान पक्ष टिकेल यासाठी तरी पक्ष वाढवण्यावर भर द्या. टीकेचं सुडाचं राजकारण सोडून विकासाचं राजकारण करण्याचा प्रयत्न करा. कधीतरी विकासावर बोला. खरं म्हणजे हे जमणं जरा अवघडच आहे, कारण उबाठाच्या एकाही नेत्याला टीका, सुडाची भाषा याशिवाय बोलताच येत नाही. विकास हा शब्द बहुतेक त्यांच्या डिक्शनरीमध्ये किंवा त्यांच्या शब्दकोशात नाहीये. पण असो, फरक स्पष्ट झालाय, कसं असावं आणि कसं नसावं. तुर्तास मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि पुन्हा अशाच एका महत्त्वाच्या विषयावर नवीन विषयासह भेटूया. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar DG9. नमस्कार.